कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? होर्डिंगखाली सतरा, पोर्षे खाली दोन जीव दीड दमडीसारखे चिरडले गेले, पाहिलं नाही का तुम्ही ? धनाढ्यांसाठी न्याय पोलीस व्यवस्था दीड दमडीची तर न्याय पोलीस व्यवस्थेसाठी सामान्य जनता दीड दमडीची. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? पक्ष अध्यक्षांसाठी नेते दीड दमडीचे, नेत्यांसाठी कार्यकर्ते दीड दमडीचे, कार्यकर्त्यांसाठी स्वाभिमान दीड दमडीचा. कालपण आजपण. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? भ्रष्ट ज्ञान मंदिरांसाठी विद्यार्थी दीड दमडीचे तर भ्रष्ट विद्यार्थ्यांसाठी ज्ञान दीड दमडीचे. भ्रष्ट मालकांसाठी कामगार दीड दमडीचा तर संसाराचा गाडा ओढणाऱ्या कामगारांसाठी स्वतःचा जीव दीड दमडीचा. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? जमिनीच्या तुकड्यापुढे रक्ताची नाती दीड दमडीची. हुंडा, वंशाचा दिवा, मान सन्मान देत नाही म्हणून सून दीड दमडीची. मिजासखोर डिग्री होल्डर सुनेसाठी सासू सासरे दीड दमडीचे. वृद्ध आश्रमात राहणाऱ्या आईबापासाठी लेकरांची माया दीड दमडीची. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? भेसळ करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी ग्राहक दीड दमडीचा. भ्रष्ट रुग्णालयासाठी रुग्ण दीड दमडीचा. बुवाबाबांसाठी भक्त दीड दमडीचे तर भक्तांसाठी संत वचने दीड दमडीचे. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? भ्रष्ट कलाकारांसाठी प्रेक्षक दीड दमडीचे, भ्रष्ट खेळाडूंसाठी खेळ दीड दमडीचा. नशा व्यापारांसाठी समाज दीड दमडीचा, समाजासाठी नैतिकता दीड दमडीची. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? जातीयवाद, धर्मवाद, प्रांतवाद व भाषावाद यांच्यापुढे राष्ट्रहित दीड दमडीचे. राष्ट्रद्रोह्यांसाठी वीरांचं बलिदान दीड दमडीचं. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ? इथे सगळं दीड दमडीचं तर आहे, काल पण आज पण. कोण म्हणतं महागाई वाढली आहे ?